आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठणेत भाजपचा संघटन मेळावा, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण बैठक. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा संघटन मेळावा दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रविवार रोजी सायंकाळी सहा वाजता मोदी ग्राउंड, शिवगणेश उत्सव मंडळ, बाजारपेठ हॉलसमोर आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यास नागोठणे शहरातील बूथ अध्यक्ष, कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला राज्यसभा खासदार तसेच भाजप जिल्हा अध्यक्ष धैर्यशीलदादा पाटील, आमदार रविशेठ पाटील, ज्येष्ठ नेते सतीश धारप साहेब, महिला जिल्हा अध्यक्ष चित्राताई पाटील, आस्वाद पाटील, महामंत्री वैकुंठ शेठ पाटील, मारुतीराव देवरे, जिल्हा उपाध्यक्ष सोपानजी जांभेकर, श्रेया कुंठे, अनंत वाघ, माधव मोहिते, महेशदादा ठाकूर तसेच अनेक मान्यवर नेत्यांची उपस्थिती लाभणार आहे. भाजप हा देशातील सर्वात मोठा पक्ष असून भाजप कार्यकर्त्यांची ताकद संपूर्ण जगाने पाहिली आहे. नागोठणे शहरात विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती भाजपमध्ये सक्रियपणे कार्यरत असून विभागनिहाय कार्यकर्त्यांची मोठी फौज उभी आहे. या सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित करून भक्कम व सक्षम संघटन उभारण्याच्या दृष् उद्देशाने हा मेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती नागोठणे भाजपचे शहराध्यक्ष सचिन शेठ मोदी यांनी दिली. तसेच सर्व भाजप कार्यकर्त्यांनी या मेळाव्यास जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे, आपल्या नेत्यांचे मनोगत ऐकावे व संघटन अधिक मजबूत करावे असे आवाहनही शहराध्यक्ष सचिन मोदी यांनी केले आहे. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्यात मातब्बर नेते काय मार्गदर्शन करतात याकडे संपूर्ण रायगड जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
नमस्कार. आज आपल्या प्रत्येकाला गर्व आहे की आपले सन्मान्य देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आपल्या भारत देशाचं नाव जागतिक स्तरावर खूप उंच नेलेलं आहे. आज त्यांच्याच मार्गदर्शनाखाली देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आपले महाराष्ट्राचे खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. आज भाजप पक्ष हा गावागावात खूप खोलवर रुजलेला आहे. आज अधिक अधिक तो मजबूत होत चालला आहे. आज आपले सन्मान्य खासदार धैर्यशील दादा पाटील, आमदार रवी शेठ पाटील हे खूप चांगल्या प्रकारे काम करत आहेत. आमदार रवी शेठ पाटील यांनी नागोठण्याला आपला भरघोस निधी दिलेला आहे. त्यांनी कधीच कुठला दुजाभाव केलेला नाही आहे. आज इथे नागोठण्यामध्ये जो विकास झाला आहे त्या साहेबांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे.
आज <clears throat> येत्या रविवारी म्हणजे उद्या अकरा तारखेला अकरा एक दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी सहा वाजता मोदी ग्राउंड, श्री गणेशोत्सव मंडळ, बाजारपेठ, नागोठणे हॉल याच्या समोर आपल्या नागोठणे शहरातील भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा आपण आयोजित केला आहे. या सभेला ऐकण्यासाठी, या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी ज्येष्ठ नेते हे येणार आहेत. तरी माझी सगळे आपल्या कार्यकर्त्यांना, बूथ अध्यक्षांना नम्र विनंती आहे, या सभेला आपण सगळ्यांनी जरूर या. भाजप कार्यकर्ता काय लहान आहे की मोठा आहे हे कोणाला सांगण्याची आपल्याला गरज नाही. आज संपूर्ण जगाने भाजप कार्यकर्त्याची ताकद बघितलेली आहे आणि त्यामुळे आज संपूर्ण भारतात भाजपचा झेंडा हा अधिक अधिक उंच होत चालला आहे. तर माझी सगळ्यांना आपल्या नम्रतेची विनंती आहे, अकरा तारखेला संध्याकाळी सहा वाजता मोदी ग्राउंड येथे आपण सगळ्यांनी उपस्थित राहा. आपल्या नेत्यांचे विचार ऐका, हीच आपल्याला नम्रतेची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भाजप.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.